हाय युट्यूब वासी, आजचा माझा दौरा आहे Naigav चा. आज ऑफिसमधून घरी येताना सरळ Naigav स्टेशनलाच उतरले. Naigav ला माझी मोठी मम्मी राहते. आज तिच्याकडे मी का आले हे तर तुम्ही व्हिडिओ चालू करताना तुम्हाला समजलंच असेल आणि त्याबद्दल आपण बोलूही. पण सगळ्यात पहिलं पोटाची काहीतरी सोय करते, कारण मला खूप जास्त भूक लागली आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा मी इथे आले होते तेव्हा इथे मार्केटमध्ये नूडल्स पाव खाल्ला होता. त्याच नूडल्स पावची चव मला पुन्हा तिकडे घेऊन गेली आणि घेतला मी हा नूडल्स पाव. आज आहे Naigav ला चंडिका देवीची यात्रा. हे पहा, प्रत्येक नाक्या नाक्यावरती असे हे बॅनर लावलेले आहेत. चला आधी घरी जाऊ आणि मग निवांत बोलू. वीस रुपयाची शेअरिंग रिक्षा केली आणि मी सरळ आले घरी. गेट मधून आतमध्ये येतानाच दिसते की मोठी मम्मी काहीतरी जेवणासाठी स्पेशल तयारी करते.
A few moments later.
सगळं आवरून निघालो आम्ही. मंदिराकडे जाण्याच्या रस्त्यावरती सगळीकडे अशा प्रकारे चुन्याची रांगोळी काढलेली आहे. सगळ्यात पहिला आपण मंदिराचा परिसरच बघूया. साडेतीनशे ते चारशे पायऱ्यांनी डोंगरावरती एका दगडामध्ये कोरलेले हे मंदिर आहे. पूजेसाठी हार आणि फुलांची दुकानं ही मंदिराच्या समोरच्या बाजूला लावलेली आहेत. लहान मुलांसाठी ही जत्रा म्हणजे काही वेगळंच एक सुख असतं, कारण इथे त्यांच्या छोट्यातल्या छोट्या खेळण्यापासून सगळ्या वस्तू मिळतात. प्लास्टिकची खेळणी, बलून, टेडी बिअर, गाड्या, भांडी कुंडी, बलून्स वाले टेडी बिअर, इलेक्ट्रिक खेळणी, अगदी सगळं म्हणजे सगळंच मिळतं ह्या जत्रेमध्ये. छोट्या मुलांसाठी जम्पिंग जम्पिंग, छोटे छोटे आकाश पाळणे, कार ड्राईव्ह, मोठ्या बलून मध्ये उड्या मारण्याची मज्जा, ट्रेनची सफर, एवढंच नाही तर अशा अजून खूप गोष्टी. हे झालं छोट्यांचं, तर मोठ्यांसाठी काय? मोठे आकाश पाळणे, ब्रेक डान्स, स्काय फ्लाइंग आणि हे असे खतरनाक एक एक स्टंट. लेडीज लोकांसाठी तर या यात्रेमध्ये too much variety, hair accessories, jewellery, मेकअपच्या वस्तू, केसांचे आंबाडे, वेण्या, पर्स, पाकिट अशा अनेक वस्तू. म्हणजे ही यात्रा लेडीज लोकांना पण आपल्याकडे आकर्षित करते. आणि खाण्याचं बोलाल तर प्रत्येक यात्रेमध्ये खाण्याच्या छोट्या मोठ्या वस्तू सगळीकडे मिळतातच, पण स्पेशली मिठाई, इथे मिठाईची आपल्याला भयंकर प्रमाणावरती व्हरायटी बघायला मिळते. आणि गेमचं बोलाल तर गोळी मारून बलून फोडणे, रिंग टाकून पैसे जिंकणे, एवढंच नाही तर लकी ड्रॉ अशा अनेक प्रकार. यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते, त्यामुळे मंदिरात जाऊन प्रत्येकाला दर्शन घेता येईल असं नाही. त्यामुळेच बाहेर रोडला ही मोठी स्क्रीन लावलेली आहे, ज्यामध्ये मंदिरात होणाऱ्या लाईव्ह गोष्टी आपल्याला बघायला मिळतात आणि लाईव्ह दर्शनही करता येतं. त्यामुळे यात्रेला आलो आणि दर्शन घेता आलं नाही अशी खंत कुणाच्याही मनामध्ये राहणार नाही. ही आयडिया मला खरंच खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब.